नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषीदर्शन या कार्यक्रमामध्ये मी सुषमा जाधव आपलं मनापासून स्वागत करते. शेतकरी बंधूंनो, राज्यामध्ये आपण गेल्या काही वर्षांचा विचार केला तर हुमणी अळीचा प्रादुर्भाव पिकावर मोठ्या प्रमाणात झालेला पाहायला मिळतो आणि या हुमणी अळीच्या प्रादुर्भावामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान होतं आणि त्यांच्या उत्पन्नावर सुद्धा त्याचा मोठा परिणाम होतो. मग जर शेतकऱ्यांना या हुमणी अळीचं व्यवस्थापन करून त्यांचं उत्पादन वाढवायचं असेल, उत्पन्न वाढवायचं असेल तर त्यासाठी त्यांनी काय केलं पाहिजे, कोणकोणत्या उपाययोजना केल्या पाहिजेत, याच विषयाच्या कृषीदर्शन कार्यक्रमामध्ये आपण बोलणार आहोत. आजचा आपला विषय आहे हुमणी किडीचे एकात्मिक व्यवस्थापन आणि या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी आज आपण निमंत्रित केलेला आहे परभणी इथल्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे सहाय्यक कीटकशास्त्रज्ञ डॉक्टर दिगंबर पटाईत सर यांना. सर नमस्कार, कृषीदर्शन या कार्यक्रमामध्ये आपलं मनापासून स्वागत.
नमस्कार. नमस्कार.
सर, हुमणी अळीविषयी आज आपण बोलतोय आपल्या या कार्यक्रमामध्ये. ही हुमणी अळी नेमकी कशी असते आणि ती शेतकऱ्यांना जर ओळखायची असेल तर ती कशी ओळखावी?
हुमणी अळी म्हणजे ही एक भुंगावर्गीय कीड आहे, म्हणजेच इंग्रजीमधील कोलिओप्टेरा या गणामध्ये तिचा आपण ही कीड ओळखली जाते.
हं.
आणि भारताचा विचार केला तर भारतामध्ये तीनशेपेक्षा जास्त प्रकारच्या त्याच्या प्रजाती आपल्याकडे दिसून येतात.
बर.
आणि महाराष्ट्राचा जर विचार केला तर सहा प्रकारच्या हुमणींची आपल्याकडे नोंद झालेली आणि त्यातल्या विशेषतः दोन ज्या की आर्थिकदृष्ट्या महत्त्वाच्या आहेत. एक आहे ती होलेट्रेकिया सेराटा आणि दुसरी आहे ल्युकोडोफोरा लेपिडोपेरा.
हं.
तर ही एक दुसरी हुमणीची प्रजाती आहे आणि यातील आपल्या भागामध्ये विशेषतः होलोट्रेकिया सेराटा ही कीड मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव करताना दिसून येते. आणि या किडीचं जर ओळखायचं झालं तर हिचा जो भुंगा आहे तो लालसर तपकिरी रंगाचा असतो, टणक असतो आणि याला तीन पायाच्या जोड्या असतात आणि याचे पुढचे पंख हे कडक आणि मागचे हे पारदर्शक प्रकारातले असतात.
हं.
आणि हा त्या ठिकाणी याची जी अळी असते ती पांढरट रंगाची, तिचे जो तोंड आहे ती तपकिरी रंगाची असते, हिलासुद्धा तीन पायाच्या जोड्या असतात.
बर.
आणि तिचा जर पृष्ठभाग पाहिला तर त्या ठिकाणी आपल्याला शरीराच्या आतमध्ये माती जमा झालेली आपल्याला सहजरित्या दिसून येते. आणि हा एक निशाचर प्रकारातला भुंगा आहे आणि हा विविध पिकांना त्या ठिकाणी प्रादुर्भाव करतो आणि उडताना एक प्रकारचा आवाज असा घुंगुंग असा आवाज त्या ठिकाणी करतो.
हं.
यावरून आपण ह्या किडीला ओळखू शकतो. आणि हिची जर नावं पाहायची झाली तर हुमणी तर आपल्याला सर्वांच्या परिचयाचं नाव आहे, त्यासोबत उन्नी असेल, उकरी असेल किंवा मे भुंगेरे, जून भुंगेरे, पांढर नावाचं आहे किंवा हिला कॉक चॅफर, चॅफर, मुळे खाणारी अळी अशा विविध नावांनी शेतकरी त्याला ओळखतात.
बर. हं. अच्छा, म्हणजे एवढीशी अळी आहे पण ती अशा पद्धतीने तिची ओळख आहे आणि अगदी अळी अवस्थेपासनं ते त्यांची प्रौढ अवस्था जी भुंग्यांची आहे तिथपर्यंत ती अवस्था आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात ते नुकसान देतं.
हं.
जर आपण नुकसान म्हणतोय आपण, मात्र याचा जो प्रसार आहे तो कसा होतो आणि या अळीच्या प्रसाराची मुख्य कारणं काय आहेत?
आता प्रसाराची मुख्य कारणे आपण जसं बोललो की मागच्या काही वर्षात त्याचा प्रादुर्भाव वाढलेला आहे, तर प्रसाराच्या मुख्य कारणामध्ये जंगलतोड आहे, एकात्मिक पद्धतीचा त्या ठिकाणी शेतकरी बरेच जण अवलंब करत नाहीत किंवा अभाव ज्याला म्हणू शकतो, किंवा जे शेणखत वापरतात ते योग्य प्रकारे वापरत नाहीत, किंवा जमीन बदलतं वातावरण आहे, किंवा ह्या ही अळी जी आहे ती ज्या ठिकाणी वाळू मिश्रित जमीन असेल, हलकी जमीन असेल, पाणी कमी असेल अशा भागामध्ये हिचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात दिसून येतो.
हं. हो. हं. बरं. हं.
तसं पाहिलं तर ह्या किडीचे जे भुंगे आहेत त्यांना जर खाद्य उपलब्ध असेल तर ज्या खाद्याचा आजूबाजूचा जो भाग आहे त्याच भागामध्ये हिचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात दिसून येतो. परंतु जर खाद्य उपलब्ध नाही झालं तर अशा वेळी मग हे भुंगे अडीच किलोमीटरपर्यंत लांब हे टप्प्याटप्प्याने जातात आणि मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव करताना त्या ठिकाणी दिसून येतात.
अच्छा.
आपल्याला माहिती की ही कीड जमिनीत राहून त्या ठिकाणी प्रादुर्भाव करते, पिकांच्या मुळावर त्या ठिकाणी प्रादुर्भाव करते.
हो.
तर ज्या ठिकाणी खूप पाणथळ जमीन असेल आणि जरी मुळं उपलब्ध असली तरी हिचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी किंवा ती जिवंत राहू शकत नाही.
हं. हं, हं.
हीच त्या ठिकाणी हलक्या जमिनीत, वाळू मिश्रित जमिनीत तिचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी दिसून येतो.
बरं.
आणि या ठि ह्या किडीला म्हणजे जे वातावरण आहे, खूप अति पाऊस जर झाला किंवा जमिनीत खूप मोठ्या प्रमाणात ओल जर झाली, सलग दोन ते तीन दिवस पाऊस झाला तर अशा वेळी ही कीड काय करते तर जमिनीच्या पृष्ठभागाकडे येते.
हं.
तिचं तोंड आणि पृष्ठभाग हा जमिनीतच ठेवते आणि मधला भाग हा जमिनी वरती ठेवते आणि म्हणजे तिला श्वास घेण्यास त्या ठिकाणी उपलब्ध होतं.
बरं.
आणि ते जर पाणी जास्त झालं तर त्या ठिकाणी तिला श्वास घेता येत नाही, म्हणून ती त्या पद्धतीनं जगते. आणि ह्या किडीचा प्रादुर्भाव आपल्याकडे म्हणजे जमिनीत जी असते तर त्या ठिकाणी खाद्य जर तिला उपलब्ध नाही तर एकशे बारा दिवसापर्यंत ती जगू शकते अळी, आणि फक्त तिची कोशावस्था त्या ठिकाणी लांबते.
हं. अच्छा.
तर अशा पद्धतीनं ती जमिनीत त्यामध्ये जिवंत राहते.
अच्छा, म्हणजे एवढ्या मोठ्या म्हणजे छोटीशी अळी असते पण इतके दिवस ती जमिनीच्या खाली पण ती जिवंत राहू शकते.
बरोबर.
पिकांवर खूप मोठा परिणाम होतो या अळीमुळे, तर तो नेमका कसा होतो आणि किती प्रमाणात होतो?
तर पिकावर जो परिणाम होतो म्हणजे ज्याला आपण नुकसान म्हणू शकतो, तर या अळीमध्ये ज्या चार अवस्था असतात त्यातली भुंगा आणि अळी अवस्था ह्या दोन्हीही सक्रिय अवस्था असतात.
हं. बरं.
अंडी आणि कोश हे दोन्ही असक्रिय असतात, म्हणजे ती हालचाल करू शकत नाहीत. तर भुंगा आणि अळी जी आहे तर यातले जे अवस्था आहेत तर याच्यातली अळी अवस्था जी आहे ती आपल्या दृष्टीनं फार महत्त्वाची, म्हणजे आर्थिकदृष्ट्या महत्त्वाची असते, ती की नुकसानकारक असते.
हं. हं, हं.
आणि भुंगा अवस्था ही त्या ठिकाणी विविध पिकांचा म्हणजे विशेषतः झाडांचा पाला खाऊन त्या ठिकाणी जगत असते.
बरं.
आणि ही अळी जी आहे ती नुकसान करताना काय करते तर पिकाच्या जी आपण पेरणी केल्यानंतर जमिनीमध्ये राहून त्यातलं सेंद्रिय कर्ब खाऊन जगते सुरुवातीच्या अवस्थेत, आणि जेव्हा पीक उपलब्ध असेल तर त्या ठिकाणी ते पिकाच्या मुळावर प्रादुर्भाव करते आणि हा प्रादुर्भाव आपल्याला सरळ एका रेषेमध्ये दिसून येतो.
हं. हं.
आणि विशेषतः आपण एक पीक पाहिलं, समजा ऊस पाहिलं तर ऊसामध्ये चाळीस टक्केपर्यंत या किडीमुळे नुकसान होतं.
अच्छा.
आणि एक जर अळी असेल एका बेटामध्ये तर ती जवळपास तीन महिन्यामध्ये ते बेट खाऊन फस्त करते. त्याच वेळेस हिची संख्या एकाच्या ऐवजी दोन ते तीन जरी झाली तर तेच बेट ती तीन महिन्याच्या ऐवजी एक महिन्यामध्येच खाऊन त्या ठिकाणी फस्त करते.
बरं.
आणि जवळपास दहा ते हजार ते वीस हजार आळ्या जर एका एकर क्षेत्रावर असतील तर जवळपास पंधरा ते वीस टक्केपर्यंत म्हणजे पंधरा ते वीस टनापर्यंत आपल्याला ऊसाच्या उत्पन्नात घट येऊ शकते.
बरं.
एवढी तिची मोठी क्षमता त्या ठिकाणी आहे नुकसान करण्याची.
हं. म्हणजे एवढं मोठं नुकसान ते करते. पण अशी काही ठराविक पिकं आहेत की ज्यावर ही जास्त अळी जी आहे ती असते आणि त्यामुळे त्या पिकाचं मोठं नुकसान होतं?
निश्चित खरीपातील जी पिकं आहेत, जसं मराठवाड्यातील असतील तर सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल, विविध भाजीपाला असेल किंवा खरीपातलं मूग असेल, उडीद असेल, या विविध पिकावर आहेच.
हं. अच्छा. हं.
त्यासोबतच ऊस, हळद यासारखी नगदी जी पिकं आहेत तर त्या पिकामध्ये ती प्रादुर्भाव करते. त्याच्यामध्ये ती जमिनीत राहून आतमधील मुळं खाते.
हं.
मुळं खाल्ल्यामुळे झाड सुरुवातीला पिवळं पडतं आणि त्याला जर वारं आलं मोठं तर ते झाड उलमडून पडतं किंवा त्याला आपण सहज उपटायला गेलं तर ते उपटूनही येतं.
बरं.
तर अशा पद्धतीने ती नुकसान करते. आणि ही कुठलीच पिकं जर उपलब्ध नसतील तर त्या ठिकाणी ही अळी जे आपल्या आजूबाजूला तण असेल त्या तणाचे मुळं खाऊनसुद्धा उपजीविका करते.
हं. अच्छा.
आणि याच्यातली जी दुसरी अवस्था आहे भुंगे अवस्था, ही भुंगे मात्र आपल्या आजूबाजूला असलेल्या कडुलिंब, बाभळ, बोर यासारख्या विविध वनस्पतीचा पाला खाऊन त्या ठिकाणी जगत असते.
हं.
तर अशा पद्धतीने ही विविध अळी एका पिकांवर आणि भुंगे हे एका झाडांवर, काही झाडांवर त्या ठिकाणी प्रादुर्भाव करून नुकसान करत असतात.
हं. म्हणजे ह्या अशा खाद्य वनस्पती ज्या अळीच्या आहेत आणि त्यावर पण त्यांचा जो जीवनक्रम आहे तो चालतो.
हं. बरोबर.
एकूणच या अळीचा जीवनक्रम आपण जाणून घ्यायचा झाला तर तो कशा पद्धतीने आहे?
हां, तर आता जीवनक्रम जर पाहायचं झालं तर एक थोडक्यात सांगायचं झालं तर एका वर्षात एक पिढी त्याची तयार होते. तर ही कशी क होते तर मे जूनमध्ये जेव्हा भुंगे सुप्तावस्थेतील भुंगे बाहेर येतात.
बरं. हं.
आजूबाजूच्या कडुलिंबाच्या, बोरीच्या, बाबळीच्या झाडावर ते जमा होतात सूर्यास्तानंतर रात्रीच्या वेळी संध्याकाळी सात ते नऊ या वेळेला, आणि त्या ठिकाणी नर मादीचं मिलन होतं आणि सूर्योदयापूर्वी मादी परत शेतामध्ये जाते आणि त्या ठिकाणी अंडे देण्यास चालू करते.
अच्छा.
आणि जवळपास सात ते दहा सेंटीमीटर अंतरावर ती जमिनीमध्ये खोल जे असतं तेवढ्या अंतरावर पन्नास ते सत्तर अंडी देते.
हो.
अशा अंड्यातनं जवळपास नऊ ते चोवीस दिवसानंतर आळी बाहेर पडते. ही आळी साधारणतः पाच ते नऊ महिने जगते, म्हणजे पूर्ण खरीप आणि पूर्ण रब्बी ह्या दोन्ही हंगामामध्ये ती राहून त्या ठिकाणी पिकांची मुळं खाते आणि ती जगते.
हं.
त्यानंतर ती कोशावस्थेत जाते.
बरं.
कोशावस्था ही जवळपास चौदा ते एकोणतीस दिवसांची असते, म्हणजे आपण ज्याला दोन आठवडे ते एक महिन्यापर्यंत म्हणू शकतो.
हं.
आणि अशा कोशातनं परत भुंगा बाहेर पडतो आणि तो भुंगा परत त्या ठिकाणी सत्तेचाळीस ते सत्त्याण्णव दिवसापर्यंत जगतो आणि त्या ठिकाणी हा भुंगा एक महिन्यानंतर परत जमिनीत जाऊन सुप्तावस्थेत जातो आणि पुढील चार ते पाच महिने म्हणजे जवळपास डिसेंबर ते मेपर्यंत हा भुंगा त्या ठिकाणी सुप्तावस्थेत राहतो. थोडक्यात जर पाहायचं झालं तर मे, जून, जुलै महिन्यामध्ये भुंगे बाहेर पडून अंडी देतात.
बरं.
जुलै ऑगस्ट जुलैपासनं नोव्हेंबरपर्यंत आळी त्या ठिकाणी मुळं खाऊन तिचा जीवनक्रम पूर्ण करते.
हं.
सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये त्या ठिकाणी कोशावस्था असते. नोव्हेंबरमध्ये परत भुंगे बाहेर पडतात आणि ते त्या ठिकाणी जमिनीत सुप्त अवस्थेत जातात आणि पुढच्या मेमध्ये बाहेर पडतात आणि पुन्हा मेमध्ये बाहेर आल्यानंतर पाऊस पडल्यानंतर परत ते सक्रिय होतात. असा त्याचा एकंदरीत जीवनक्रम असतो.
जीवनक्रम आहे. ही अळी जी आहे हुमणी अळी, आणि तिचं जर आपण आर्थिक नुकसानीची पातळी जर आपण मोजायची झाली तर ती कशी मोजता येईल?
सर्वात महत्त्वाचं आहे की कुठल्याही किडीचं व्यवस्थापन करताना आपल्याला त्या किडीची आर्थिक नुकसानीची पातळी माहिती असणं आवश्यक आहे.
हं. पातळी.
म्हणजे कुठेतरी आपल्याला एखादी कीड दिसली आणि आपण उपाययोजना केल्या तर ते आर्थिकदृष्ट्या फायद्याचं नसतं.
हं.
म्हणून एक त्यांची लेवल असते किंवा संख्या असते ज्याला आपण आर्थिक नुकसानीची पातळी म्हणतो किंवा इंग्रजीत ई टी एल म्हणतो.
हो. आवाज. हं.
तर तेवढ्या संख्येच्या वर जर ती कीड गेली तर आपण योग्य उपाययोजना करणं ते आर्थिकदृष्ट्या फायद्याचं असतं.
हं. बरं.
म्हणून आपल्याला ती पातळी माहिती असणं गरजेचं आहे. इतर किडीप्रमाणे हुमणीमध्ये सुद्धा ही एक नुकसान पातळी आहे.
हं.
जसं की जर आपल्या एका चौरस मीटर ओळीमध्ये आपल्याला एक जरी हुमणीची आळी दिसून आली तरी ती आपण आर्थिक नुकसानीची पातळी समजावी.
हं.
त्याही व्यतिरिक्त जर आपल्या आजूबाजूला कडुलिंबाचे, बोरीचे, बाबळीचे झाड असतील, त्या एका झाडावर आपल्याला वीसपेक्षा जास्त भुंगे जर दिसून आले आपल्याला सहजरित्या तर त्या ठिकाणी किडीने आर्थिक नुकसानीची पातळी ओलांडली असंही समजू शकतो.
अच्छा.
आणि त्या व्यतिरिक्त तिसरं आहे, समजा आपल्याला भुंगेसुद्धा दिसून आले नाही परंतु ह्याच कडुलिंबाचे किंवा बोरीचे पानं हे पावसाळ्यामध्ये चंद्राकृती खाल्ल्यासारखे दिसतात, हे आपल्याला आढळून आले की त्याही वेळी आपण आर्थिक नुकसान पातळी ओलांडली असे समजून आपण योग्य उपाययोजना करू शकतो किंवा करणं ते फायदेशीर असतं.
हं. बरं. म्हणजे शास्त्रीयदृष्ट्या जर कळलं नाही शेतकऱ्यांना तर अशा पद्धतीने ज्या प्रकारे त्या वनस्पती असेल किंवा पिकावर कशा पद्धतीने परिणाम केलेला आहे तर ते ओळखण्याचं सुद्धा आहे आणि त्यात पद्धतीने ओळखून ते आर्थिक नुकसानीची पातळी जी आहे ती ठरवली जाते.
बरोबर,
आणि मग हुमणी अळी जी एवढ्या मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान करते तर यासाठी मग व्यवस्थापन करणं सुद्धा गरजेचं आहे.
बरोबर.
तर यामध्ये जे प्रौढ भुंगेरे तुम्ही म्हणाला तर त्याचं व्यवस्थापन करताना कशा पद्धतीने ते केलं जात आहे?
हां, तर जे आपल्याला हुमणी कीड जे म्हणतो तिचं व्यवस्थापन आपल्याला दोन टप्प्यामध्ये करायचं आहे.
हं. बरं.
जे तुम्ही आत्ता सांगितलं की प्रौढ भुंगेऱ्याचं व्यवस्थापन करायचं आहे आणि दुसरं आहे ते आळीचं व्यवस्थापन करायचं आहे.
हं. अळीचं.
मी जेव्हा जीवनक्रम सांगताना सांगितले की एक भुंगा त्या ठिकाणी प पन्नास ते सत्तर अंडी देतो, म्हणजे पन्नास ते सत्तर आळ्या तयार होतात.
हं. हं.
आणि जसं ऊसाचं उदाहरण दिलं की एक आळी ऊसाचं एक बेट खाऊन त्या ठिकाणी फस्त करू शकते, म्हणजे तेवढी मोठी तिची क्षमता आहे. आणि आपण जर हा एक भुंगा त्या ठिकाणी मारला तर पुढे तयार हो होणाऱ्या पन्नास ते सत्तर आळ्या आपण त्या ठिकाणी तयारच होऊ देणार नाहीत किंवा त्या नष्ट होतील.
हो.
तर त्याच्यासाठी भुंग्यांचं व्यवस्थापन करणंसुद्धा गरजेचं आहे, जे की आपल्याला दोन टप्प्यामध्ये करायचं आहे.
अच्छा. हं.
एक आहे की हंगामापूर्वी, म्हणजे ज्याला आपण प्रतिबंधात्मक स्वरूपात व्यवस्थापन म्हणतो, आणि दुसरं आहे की आळीचा प्रादुर्भाव चालू झाल्यानंतर जो की नियंत्रणात्मक पद्धतीनं आहे.
बरं.
तर हंगामापूर्वी जे करायचे की विशेषतः आपण भुंग्यांचं व्यवस्थापन करायचं, तर ते कसं करायचं, ते एकात्मिक पद्धतीनं करायचं, म्हणजे मशागतीय पद्धती असतील, यांत्रिकी पद्धती असतील, जैविक पद्धती असतील किंवा काही रासायनिक कीटकनाशकांचा वापर ह्या भुंग्यांच्या नियंत्रणासाठी करायचा.
हं. हो.
तर याच्यामध्ये आपण एक एक जर पद्धत पाहिली तर मशागतीय, मशागतीयमध्ये आपण आपल्या पिकाच्या लागवडीपूर्वी जर आपल्याकडे मागील वर्षात खूप मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव दिसून आलेला असेल ह्या हुमणीचा, तर अशा शेतामध्ये आपण खोल नांगरट जमिनीची करणं गरजेचं आहे.
हं. हं.
जसं आपण जीवनक्रमामध्ये पाहिले की त्याची भुंगे अवस्था ही सुप्तावस्थेत राहते आणि खोल नांगरट जर केली तर असे भुंगे उघडे पडतात आणि ते सूर्यप्रकाशात तळपून नष्ट होतात.
हं.
किंवा आपण पाहतो की नांगरट करताना काही पक्षी मागे मागे फिरतात, तर ते पक्षीसुद्धा त्या सुप्तावस्था वेचून नष्ट करत असतात.
बरं.
म्हणून ही खोल नांगरट करणं गरजेचं आहे. जर पक्षी यांच्याद्वारे राहून काही आपल्याला सुप्तावस्था आढळून आल्या तर आपण ह्या हाताने जमा करून रॉकेल मिश्रित पाण्यात अथवा आपण कीटकनाशकाच्या पा पाण्यात द्रावणाच्या पाण्यामध्ये आपण जर मिश्र त्यांना मारलं तरी आपण त्याचं नियंत्रण करू शकतो.
हं.
पुन्हा आपण जे शेणखत वापरणार आहेत ते शेणखत हे चांगल्या प्रकारे कुजलेलं असलं पाहिजे, म्हणजे त्यात प्रादुर्भाव ह्या हुमणीचा होणार नाही. कारण हे मी जसं सांगितलं की त्यांचं एक खाद्य सेंद्रिय कर्बसुद्धा आहे आणि जे शेणखतात त्यांना सहजरित्या उपलब्ध होतं, त्याच्यामुळे त्यांच्या आळ्या मोठ्या प्रमाणात त्यात दिसून येतात.
बरं.
तर आपण हे शेणखतसुद्धा चांगलं कुजलेलं वापरणं गरजेचं आहे. त्यासोबतच आपल्या जे आहे हुमणीचं जे शेण कोळपणी आहे, त्या गोष्टी केल्या तरी आपल्याला हे भुंगे कमी होतात.
हं.
मशागती पद्धतीमध्ये ह्या दोन तीन गोष्टी करायच्यात. यांत्रिकी पद्धतीमध्ये आपण जसं हे भुंगे मे जून जुलैमध्ये आपल्या आजूबाजूच्या बोरीच्या बाबळीच्या झाडावर जे जम जमा होतात किंवा कडुलिंबाच्या झाडावर, तर संध्याकाळी सात ते नऊ या वेळेला आपण ह्या अशा आपण शेतातनं गेलो तर काही विशिष्ट झाडावरच हे मिलनासाठी जमा होतात आणि हे झाडं आपल्याला सहजरित्या त्यांच्या आवाजावरून ओळखता येतात.
हं. अच्छा. हं.
अशा झाडावर जे जमा झालेले भुंगे आहेत त्यांना आपण काठीने हलवून खाली जर पाडले त्यां किंवा त्यांना पडलेले भुंगे जमा करून रॉकेल मिश्रित पाण्यात अथवा कीटकनाशकाच्या द्रावणातही मारू शकतो किंवा त्यावर एखादं आपण कीटकनाशक जसं ज्याच्यामध्ये क्लोरोपायरिफॉस पंचवीस टक्केचं वीस टक्केचं जे आहे ते जवळपास पंचवीस मिली प्रति दहा लिटर पाण्यामध्ये मिसळून हा आपण ह्या कीटकनाशकावर फवारणी करू शकतो.
हां.
किंवा याच वेळेला आपण सात ते दहा या वेळेत आपण पेट्रोमॅक्स किंवा सापळा आहे ज्याला आपण लाईटचा सापळा म्हणतो किंवा प्रकाश सापळा म्हणतो, ते सापळासुद्धा आपल्या शेताच्या आजूबाजूला लावला, एका हेक्टरसाठी एक सापळा पुरेसा आहे तर तो सापळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात भुंगे जमा होतात, ते आपण त्या ठिकाणी जमा करून नष्ट करू शकतो. किंवा ह्या ज्या झाडाच्या फांद्या आहेत त्या आपण तोडून त्याच्यावर कीटकनाशक फवारून ह्या फांद्या ठिकठिकाणी जर शेतात लावल्या तर त्यावरही ते भुंगे येऊन बसतात आणि ते पाला खाल्ल्यामुळे त्याच्यासोबत कीटकनाशकाच्या संपर्कात येऊन किंवा त्यांच्या पोटात गेल्यामुळे ते मरतात, तर तसाही त्या ठिकाणी वापर करू शकतो.
हं. बरं.
किंवा ह्या झाडांवर सुद्धा फवारणी करू शकतो. फक्त फवारणी केल्यानंतर एक काळजी घ्यायची की आपल्याला त्या ठिकाणी ह्या झाडाचा पाला आपल्या पशुपक्ष्यांना किंवा आपले जे पाळीव प्राणी आहेत त्यांना जवळपास पंधरा दिवसापर्यंत खाऊ घालायचं नाही. तर अशा पद्धतीनं आपण यांत्रिक पद्धतीने त्याचं नियंत्रण करू शकतो.
अच्छा. हं.
आणि जैविकमध्ये आपले जे पाळीव प्राणी आहेत, कुत्रे असतील किंवा जे इतरही बरेच पाळीव प्राणी आहेत की जे हुमणीचे कीड भुंगे खातात, तर त्यांचाही वापर आपण नियंत्रणामध्ये करू शकतो. तर अशा पद्धतीने आपण भुंग्याचं नियंत्रण चांगल्या प्रकारे करता येतं.
जेणेकरून जी वाढ आहे ती थांबवली जाते आणि नवीन ज्या अळ्या आहेत त्या तिथे निर्माण होत नाही.
बरोबर बरोबर
हुमणी अळीचं सुद्धा व्यवस्थापन करणं गरजेचं आहे, कारण तुम्ही म्हणाला त्याप्रमाणे खूप मोठ्या प्रमाणात याचं जीवनक्रम तर आहेच आणि खूप मोठ्या प्रमाणात नुकसानदायी सुद्धा आहे.
बरोबर.
तर मग याचा शेतकऱ्यांनी कशा कशा पद्धतीने नियोजन केलं पाहिजे व्यवस्थापन करून?
हां, तर आता आपण भुंग्यांचं व्यवस्थापन पाहिलं.
बरोबर.
पहिला टप्पा करूनही काही वेळा प्रादुर्भाव शेतामध्ये दिसून येतो किंवा आळी आपल्याला मोठ्या प्रमाणात खरीपातील हंगामात दिसून येतात.
हं. हं.
तर अशा वेळी मात्र आपण आळ्यांचं व्यवस्थापन प्रति नियंत्रणात्मक पद्धतीनं करायचं की ज्याच्यामध्ये जमिनीची खोल नांगरट झाल्यानंतरही आपल्याला आळ्या दिसून आल्या तर जेवढी आंतरमशागतीचे काम आपल्याला शेतामध्ये करता येतील तेवढी आपण करायची.
अच्छा. हं.
मग त्याच्यामध्ये कोळपणी आली, निंदणी आली, ती आपण करायची आणि ज्या आळ्यावरती आपल्याला आलेल्या दिसतात त्या हाताने जमा करायच्या आणि त्यांचा परत नायनाट आपल्याला करणं गरजेचं आहे.
हो.
त्यासोबत तणाचा बंदोबस्त करायचा. जसं म्हणलं की आपण पिकं तर त्यांचं खाद्य आहेच, परंतु तणसुद्धा ते खातात, म्हणून तणाचाही बंदोबस्त आपल्याला करायचा आहे.
हं.
पर्यायी खाद्य वनस्पती असतील आजूबाजूला बांधावर, त्यांचंही नायनाट आपण करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर आपल्या शेतामध्ये आपण काही जैविक पद्धतीमध्ये मेटारायझियम ॲनोसोपोली नावाची ही एक जैविक बुरशी आहे जी आपल्याला कृषी विद्यापीठात, कृषी विज्ञान केंद्रात सहजरित्या उपलब्ध होते.
हं.
तर त्याचा वापर आपण जमिनीमध्ये करू शकतो की जे जवळपास दहा किलो प्रति हेक्टर या पद्धतीनं आपण प्रादुर्भाव साधारण असेल अशा वेळी जर केला तर ही बुरशी त्या ठिकाणी अळीमध्ये एक प्रकारचा रोग निर्माण करते आणि त्याचं नियंत्रण करते.
हां.
मग ह्या बुरशीचे जे बीजाणू आहेत ते जमिनीमध्ये पसरत जातात आणि परत परत आळ्या शोधून त्यांना नष्ट करत जातात.
अच्छा.
फक्त ही बुरशी वापरताना एक काळजी घ्यायची की जमिनीमध्ये ओल आणि हवेत आर्द्रता म्हणजे पावसाळी वातावरण त्याला आवश्यक आहे.
हं.
त्यासोबतच काही सूत्रकृमी आहेत की ज्यांचा वापर आपण ह्या अळीच्या नियंत्रणामध्ये करू शकतो आणि शेवटचा पर्याय म्हणून मग आपण त्या ठिकाणी काही रासायनिक पद्धतीचा वापर करू शकतो.
हं. जसं तुम्ही ह्या गोष्टी सांगितल्या, तर जैविक म्हणा किंवा यांत्रिकी, तर या पद्धतीने करून पण बऱ्याचदा काही जो काही प्रमाणात ह्या अळ्या असतात, तर मग त्यासाठी रासायनिक प्रक्रिया कशी केली पाहिजे? कारण बऱ्याचदा होतं की रासायनिक प्रक्रिया कशी केली पाहिजे हे शेतकऱ्यांना अवगत नसतं आणि मग त्याचे उलट परिणाम पण त्यांना भोगावे लागतात. तर ते कशा पद्धतीने व्यवस्थापन केलं पाहिजे?
हां, तर शेवटचा पर्याय म्हणून आपण बरेच शेतकरी सुरुवातीचाच पर्याय म्हणून रासायनिक व्यवस्थापनाकडे जातात, परंतु आपण शेवटचा पर्याय म्हणून रासायनिक व्यवस्थापनाकडे वळलो तर अशावेळी जर समजा प्रादुर्भाव जास्त असेल तर अशावेळी काही रासायनिक कीटकनाशक आहेत की ज्यांची शिफारस आपल्याला आहे.
हां, हां. हं. हं.
त्याच्यामध्ये कार्बोफ्युरॉन तीन टक्के जे दाणेदार स्वरूपातलं कीटकनाशक बाजारात उपलब्ध आहे ते जवळपास तेहतीस किलो प्रति हेक्टर आपण पिकामध्ये वापरू शकतो.
बरं.
किंवा क्लोरोपायरिफॉस आहे वीस टक्केचं, ते जवळपास पंचवीस मिली प्रति दहा लिटर पाण्यामध्ये मिसळून आपण त्याची आळवणी करू शकतो.
हं.
त्याद्वारे आपण या किडीचं नियंत्रण करता येतं. त्यासोबत फिप्रोनिल शून्य पॉईंट तीन टक्के दाणेदार हेही एक चांगलं कीटकनाशक आहे, ते जवळपास पंचवीस किलो प्रति हेक्टरी आपण भुईमूग, ऊस यासारख्या पिकामध्ये आपल्याला जमिनीतून देता येतं, त्याद्वारे या किडीचं नियंत्रण होतं.
हं.
किंवा भुईमुगासारख्या पिकामध्ये आपण क्लोथिनियाडिन जे पंचवीस टक्केचं बाजारात मिळ पन्नास टक्केचं बाजारात मिळतं ते जवळपास चार ग्रॅम म्हणजे दोनशे पन्नास ग्रॅम प्रति हेक्टर या प्रमाणात एक हजार लिटर पाण्यामध्ये मिसळून त्याची जर आळवणी केली तर त्याद्वारे याचं नियंत्रण चांगलं करता येतं.
हं.
किंवा एक पूर्वमिश्रित कीटकनाशक आहे ज्याच्यामध्ये फिप्रोनिल चाळीस टक्के अधिक इमिडाक्लोप्रिड चाळीस टक्के हे पूर्वमिश्रित कीटकनाशक आहे, ते जवळपास चार ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यामध्ये मिसळून याची जर आळवणी आपण ऊस, भुईमुगासारख्या पिकामध्ये केली तरी आपल्याला या किडीचं नियंत्रण चांगलं त्या पद्धतीनं रासायनिक पद्धतीनं करता येतं आणि ते फार प्रभावी त्या ठिकाणी दिसून आलेलं आहे.
बरं. हं. पण मग याच्यासाठी पण शेतकऱ्यांना काही मार्गदर्शन केलं जातं का? कारण बऱ्याचदा असंच होतं की शिफारशीनुसार सांगितलेलं असतं त्याचा वापर करावा रासायनिक कीटकनाशकांचा वगैरे, तरी सुद्धा ते करत नाहीत. मग अशा वेळेस सुद्धा विद्यापीठामार्फत सुद्धा काही मार्गदर्शन वगैरे दिलं जातं का शेतकऱ्यांना?
निश्चित कुठलंही कीटकनाशक वापरायचं असेल तर आपल्याला काळजीपूर्वक वापरणं अत्यंत गरजेचं.
हं.
ते जरी किडींनाही विषारी किंवा घातक असतील तसं ते आपल्या आरोग्यालाही घातक असतात. म्हणून त्यांचा वापर जो आहे तो आपण तज्ज्ञांच्या सल्ल्यानेच करावा, शिफारसीच्या मात्रेतच करावा.
हं.
निवड करताना चांगल्या कंपनीची, पुन्हा जे त्याची आपण जी शेवट वापर शेवटचा वापर करण्याचा दिनांक आहे ज्याला एक्सपायरी डेट म्हणतो आपण, ती पाहूनच त्या ठिकाणी करावी आणि निवड करताना ही चांगल्या कंपन्यांचीच करावी.
हां. बरं.
आणि योग्य म्हणजे जी संरक्षणाची उपाययोजना आहेत जसं की मास्क लावून, हात मोजे घालून, त्या ठिकाणी पूर्ण बाहेरचे कपडे घालून आणि शरीराचा कमीत कमी भाग उघडा राहील अशा पद्धतीनं आपण त्या ठिकाणी काळजीपूर्वक जर वापर केला तर मग आपल्याला किडीचं नियंत्रण होईल, परंतु आपल्यावर अपाय होणार नाही, आपल्या पाळीव प्राण्यावर अपाय होणार नाही आणि आपल्या आजूबाजूच्या वातावरणावर त्याचा अपाय होणार नाही.
हं. हं.
म्हणून आपण अशा सर्व उपाययोजना करून काळजीपूर्वकच या कीटकनाशकाचा वापर त्या ठिकाणी करावा.
हुमणी अळीच्या व्यवस्थापनाबाबत शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
हां, तर एक सारांश रूपात मी सांगू इच्छितो की हुमणी अळीचं जे व्यवस्थापन करायचं तर ते आपल्याला दोन ते तीन वर्ष सलग करायचे.
हं.
भुंगे आणि आळी असं दोन्हीही नियंत्रण त्या ठिकाणी करायचे. आता जो सुरुवातीचा कालावधी आहे म्हणजे मे, जून, जुलै, आता आपण मेमध्ये आपल्याकडे अवकाळी पाऊस मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात झालेला आहे, त्याच्यामुळे ही भुंगे मोठ्या प्रमाणात बाहेर पडलेत.
हो.
तर ह्या दोन तीन महिन्यात आपण भुंग्यांचं नियंत्रण जर केलं तर पुढे तयार होणाऱ्या आळ्यांचा आपण आपोआप नियंत्रण करणार आहेत. तर त्यासाठी आपण आपल्या शेतामध्ये प्रकाश सापळे अवश्य लावावे.
बरं.
याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात भुंगे जमा होतात आणि ते नष्ट होतात. जसं मी सांगितलं की एका भुंग्यापासून पुढच्या तयार होणाऱ्या आळ्याच त्या नियंत्रणात येतात. त्यानंतर मग आपल्या शेतामध्ये जेव्हा आळी आपल्याला दिसून येईल तर मेटारायझियम ॲनोसोपोली ह्या जैविक बुरशीचा वापर अवश्य करावा, कारण रासायनिकपेक्षा जास्त चांगल्या प्रकारे याचे आपल्याला परिणाम दिसून आलेले आहेत की हे आळीचं नियंत्रण होतं.
हं.
आणि शेवटचा पर्याय म्हणून मग आपण जे मी रासायनिक कीटकनाशके सांगितलेली ते शिफारस म्हणून वापरावे. आणि सामुदायिकरित्या सर्व शेतकऱ्यांनी एकत्र येऊन सलग दोन तीन वर्ष जर आपण उपाययोजना केल्या तरच आपण ह्या किडीचं नियंत्रण करू शकू आणि ते चांगलं करू शकू. म्हणून आपल्याला ह्या पद्धतीनं काळजीपूर्वक करणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे. तर शेतकरी बंधूंनो, अशा पद्धतीनं जरी तुम्हाला ती एवढीशी अळी वाटली असेल तरीसुद्धा हुमणी अळीचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात पिकावर होतो आणि सरांनी सांगितल्याप्रमाणे जर योग्य नियोजन करून त्याचं व्यवस्थित एकात्मिक व्यवस्थापन केलं तर निश्चितच आपल्या पिकावर होणारे जे दुष्परिणाम आहेत ते आपल्याला टाळता येतील आणि उत्पादनात आणि पर्यायाने उत्पन्नामध्ये सुद्धा वाढ होईल. सर, तुम्ही आज इथे आलात आणि एवढं मोलाचं मार्गदर्शन केलं त्याबद्दल दूरदर्शनच्या Sahyadri वाहिनीतर्फे आपले मनापासून आभार. धन्यवाद.
धन्यवाद.